नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा हा व्हिडिओ आपल्याला शिवरात्रीविषयक ज्या सेवा आहेत, मी ज्या सेवा केल्या आणि एक विशिष्ट अशी दृश्य तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर साकार प्रतिकात्मक स्वरूपात साकारलेलं kailashparvat, त्यावर महादेवांची विराजमान झालेली ध्यानमुद्रा, तसेच बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना होणार आहे. आणि एका ठिकाणी जे पुरातन असं पंचमुखी महादेवांचं मंदिर आहे, ते मंदिर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहात. त्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे जे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय म्हणजे अतिशय प्राचीन असं मंदिर आहे, कारण त्या मंदिराचे जे वृक्ष तुम्ही बघाल त्यावेळेस तुम्हाला त्या मंदिराची प्राचीनता कळून येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे महाशिवरात्रीच्या निमित्ताने जे पार्थिव शिवलिंग पूजन केलं आहे याची माहिती देखील थोडक्यात सांगणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हे पार्थिव शिवलिंगाची माझी आजची ही पूजा आहे. बेलाच्या झाडाखाली स्थित असलेली माती घेऊन मी हे शिवलिंग निर्मिती केलेली आहे आणि त्याचंच पूजन हे मी केलेलं आहे. या पूजनाचा डिटेल व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत पुढच्या भागामध्ये मी शेअर नक्कीच करणार आहे, कारण याची संपूर्ण पूजन त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर आपण थोडक्यात आता बघून घेऊया की महाशिवरात्री म्हणजे काय किंवा महाशिवरात्रीचं व्रत हे का करावं. माघ कृष्ण चतुर्दशी हा विधी महाशिवरात्री म्हणून पाळला जातो. या दिवशी शैवपंथीय उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला येते. महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य आणि नैमित्तिक व्रत आहे. महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात आणि शिवाच्या विश्रांती घेण्याच्या ह्या काळाला काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्री व्रत का करावे याचं कारण असं आहे की महाशिवरात्री म्हणजे शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाचे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत, त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करू करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे असे सांगितले जाते. तर आता संपूर्ण माझी जी पार्थिव शिव शिवलिंगाचं पूजन होतं ते पूजन आवरून आम्ही दोघी तिघीजणी शेजारच्या आम्ही निघालो आहे. ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बारा ज्योतिर्लिंग, त्याचप्रमाणे kailashparvat या सगळ्यांची प्रतिकात्मक स्वरूपात निर्मिती केली आहे ते ठिकाण बघण्यासाठी. आणि त्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना म्हणजे प्रतिकारू प्रतिकात्मक रूपात ती केलेली आहे. खूप छान गुफा वगैरे निर्मिती केलेली आहे. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने येथे श्री पंचमुखी mahadev मंदिर या ठिकाणी लहान प्रमाणामध्ये अशी यात्रा भरलेली असते. आजूबाजूचे जे खेड्यापाड्यातले जे लोक असतात, गावाकडचे लोक असतात, ते महादेवांच्या दर्शनाने दर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी येतात. आणि त्या ठिकाणी या अशा ठिकाणी लहान लहान यात्रा वगैरे, लहान मुलांना खेळणी याची व्यवस्था केलेली असते. म्हणजे यात्रा तर होतेच, देवांचं दर्शन तर होतं, पण थोडा बहुत मुलांनासुद्धा तिथे रमण्यासाठी त्यांना हे अशी साधनं उपलब्ध झालेली असतात. हे जे पंचमुखी महादेवाचं प्राचीन असं मंदिर आहे, या मंदिराच्या शेजारीच भरपूर विस्तीर्ण अशी जागा आहे, मोकळं पटांगण आहे. आणि ज्या या ठिकाणी प्रजापत प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या संस्थेमार्फत महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्यांनी भगवान शिवशंकरां भगवान शिवशंकरांचं वास्तव्य असणारं kailashparvat, त्याचप्रमाणे त्यांची साधनेमध्ये असणारी त्यांची बैठक आणि बारा ज्योतिर्लिंग, आपल्या संपूर्ण ब्रह्मांडाला ऊर्जा पुरवणारे बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकात्मक स्वरूपामध्ये येथे स्थापना केलेली आहे.
एका छोट लहानशा गुफेमध्ये ही गुफा तयार केलेली आहे इथे यांनी. आणि इथे संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाची अगदी थोडक्यात माहिती आणि त्यांचे प्रतीक म्हणजे जे ज्योतिर्लिंग तेथे स्थापित येथे स्थापित केलेले आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊया. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्यामार्फत आपल्याला काही माहिती देण्यात येते, ती आपण अगदी थोडक्यात ऐकून घेऊयात.
आपण कोण आहे? एक आत्मा आहे. आपल्याला आत्म्याची ओळख नव्हती ना. आपल्या आपण काय आत्मा म्हणल्यावर आपल्याला लगेच शरीराकडे काय होत होतं, आपल्याला आपलं लक्ष जात होतं शरीराकडे. आपण शरीराचीच पहचान होती आपल्याला. पण आता परमपिता परमात्मा काय सांगून राहिला की आपण कोण आहे? एक चैतन्य आत्मा आहे. आणि हा आत्म्याचं हे काय आहे, एक आपलं एक शरीर आहे, आत्म्याचं शरीर आहे. आणि त्याच्यामध्ये हे हे सांगितलं की आत्म्याची जी शक्ती आहे, मन, बुद्धी आणि संस्कार. आता मन जर असलं, आपलं मन काय करतं, विचार करतो. आता कोणतं खरं किंवा एखादी खोटी वस्तू असो का कोणती जरी गोष्ट असली तर मन विचार करतं, बुद्धी निर्णय घेते आणि संस्कार परिवर्तन होते. आता लेकरामध्ये जर चांगले जर संस्कार निर्माण झाले तर तो मोठ्यापणी बी चांगला किंवा वाईट बनू शकतो. म्हणून संस्कारानुसार आणि त्याच्या मनानुसार त्यानं जसं बुद्धी मन जसं त्याचा विचार करतं, बुद्धी जशी करते आणि संस्कार धारण होते. आता इथं काय दाखवलं की हा जीवात्मा दाखवला, कहून याचा याच्यामध्ये आत्मा आहे म्हणून हे सुंदर शरीर दाखवलं जातं. किंवा आपलं सुंदर शरीर, आपल्यामध्ये आत्मा आहे म्हणून आपलं सुंदर शरीर तयार होतं. जर आत्मा जर नसली तर हे शरीर जड शरीर तयार होतं. आपण काय म्हणतो, लवकर त्याचे अंतिम संस्कार करून टाका, कारण त्याच्यातला आत्मा निघून गेल्यावर ना किंमत कोणाला होती? शरीराला होती का किंमत? नाही, आत्म्याला किंमत होती. आत्मा निघून गेला तिला किंमत होती, पण या शरीराला किंमत नाही. आता ते दाखवलं की ही जी ही गाडी दाखवली, आता ह्या गाडीमध्ये जर ड्रायव्हर जर चांगला असता असला तर तो चांगल्या रीतीने तो गाडी चालवू शकतो, आणि जर त्याचा ड्रायव्हरच चांगला नसला तर ती गाडी.
आपल्या शरीरामध्ये जो आत्मा असतो तो आत्माच आपल्याला परमशक्तीच्या जवळ नेण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपण कसं वागायचं, आपण कर्म कसं करायचं हे यामध्ये सांगितले जातं. म्हणजे जर आपण आपल्या आत्म्याला चांगल्या पद्धतीने संस्कारित करू तर आपलं जीवन सफल होईल. कुठल्याही ट्रेंड अशा मनुष्यबळाची सहाय्यता न घेता केवळ केवळ आणि केवळ स्त्रियांनीच तयार केलेले हे kailashparvat आहे. यावर बघा, इथे भगवान mahadev साधना करता आहेत, समाधी अवस्थेमध्ये ते तेथे बसलेले आहेत. भगवान शिवशंकरांचं स्थान, भगवान शिवशंकरांचं वास्तव्य ठिकाण म्हणजे हिमालय पर्वत. त्यामधलं kailashparvat, हिमालय पर्वतामध्ये असलेलं सर्वात उंच हे kailashparvat, या ठिकाणी ते विराजमान असतात, या ठिकाणी ते समाधीस्थ असतात. तर ह्या कैलाश पर्वताची प्रतिकृती येथे तयार केलेली आहे. आणि महिला दिनाच्या निमित्ताने येथे कार्यक्रमसुद्धा झाला महिलांचा. आणि ही हे संपूर्ण तयारी ही महिलांनी म्हणजे या प्रजापता प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यामध्ये असणाऱ्या दिदींनी संपूर्ण हे डेकोरेशन आणि हा देखावा उभारलेला आहे. त्यासाठी त्यांचं करावं तितकं कौतुक हे कमीच आहे, कारण इतकं सुंदर आणि इतकं रमणीय असं वातावरण तयार करणं, देखावा तयार करणं ही काही साधी गोष्ट नाही. बघा, असं जर आपण विचार केला तर असं वाटतं की खरोखर तिथे mahadev बसलेले आहे. आता येथून हा जो मार्ग आहे गुफांमध्ये जाणार जाण्याचा, ह्या गुफासुद्धा त्यांनी स्वतः तयार केलेल्या आहे. या गुफांमध्ये आपल्याला संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन हे प्रजापत प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्या विश्वविद्यालय या संस्थेच्या मार्फत आपल्याला ह्या दिदींनी करून दिलेलं आहे. आपण एक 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 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करूया. आणि सौराष्ट्र सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जयिन्यां महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमाशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृसुनेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायंपात पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यन्ति. अशा ह्या ज्योतिर्लिंगांना वंदन करून आपण ह्या ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या संपूर्ण भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग स्थित आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयांना अतिशय कौतुकास्पद, अतिशय अभिमानाची बाब म्हणजे या संपूर्ण भारतभर असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी चार ज्योतिर्लिंग हे आपल्या एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. आणि ज्योतिर्लिंगाविषयीचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे ज्योतिर्लिंग हे एक ऊर्जा स्वरूप लिंग आहेत, जे भगवान शिवशंकरांनी स्वतः प्रकट केलेले आहे. हे स्वयंभू संपूर्ण ज्योतिर्लिंग हे स्वयंभू आहेत, म्हणजे स्वतः प्रकट झालेले आहे. त्यांची स्थापना ही कोणीही विशिष्ट व्यक्तीमार्फत अथवा व्यक्तीमार्फत अथवा कोणीही त्याची स्थापना केलेली नाही आहे. स्वयंभू mahadev त्या ठिकाणी प्रकट होऊन ते ज्योतिर्रूपात म्हणजे लिंगरूपात तेथे स्थायिक झालेले आहे. आणि आणि सतयुगापासून हे जे ज्योतिर्लिंगांची स्थापना झालेली आहे, या संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगांपासून संपूर्ण ब्रह्मांडालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला ऊर्जा मिळते आहे. म्हणजे संपूर्ण विश्वासाठी वैश्विक ऊर्जेचा स्रोत स्रोत म्हणून हे बारा ज्योतिर्लिंग आहेत. आणि बारा ज्योतिर्लिंगांना आपण महादेवांच्या रूपामध्ये आपण तर दर्शन त्यांचं घेतोच, पण हे महादेवांचं रूप तर आहेच, पण याशिवाय संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा पुरवणारे हे ज्योतिर्लिंग ज्योतिर्मय स्वरूप आहे.
हे अमरनाथ आहे, बर्फाचे लिंग बनवलं जातं. हे अमरनाथ दर्शन आहे. पूर्ण बर्फाचं बनलेलं असतं हे.
संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, परळी वैजनाथ आणि घृष्णेश्वर हे चार ज्योतिर्लिंग आपल्या एकट्या महाराष्ट्रामध्ये स्थापित झालेले आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित आहेत. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रीयांसाठी ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे.
घे घे करताय मी.
प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे एक आगळे वेगळे रहस्य, एक आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या निर्मितीची आगळी वेगळी एक विशिष्टपूर्ण कथा आहे की ते हे ज्योति प्रत्येक ज्योतिर्लिंग हे लिंग स्वरूपात पृथ्वीवर कसे आले यामागे देखील खूप छान अशा कथा आहे आणि आजही त्यातनं जी ऊर्जा आहे ती आपल्या संपूर्ण जगाला मिळते आहे. अशा प्रकारे संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून आम्ही या गुफेमधून बाहेर आलो आणि बाहेरचं जे परिसर आहे मी तुम्हाला आधी पण दाखवला की kailashparvat आणि त्यावर समाधिस्थ अशी महादेवांची मूर्ती. हा संपूर्ण देखावा नजरेमध्ये साठवून, नजरेची तृप्ती करून, आपल्या दृष्टीची तृप्ती करून आता आपण पुढे दर्शन घेणार आहोत की गुप्त स्वरूपामध्ये किंवा स्वयंभू पद्धतीने तयार झालेले, निर्माण झालेले पंचमुखी महादेवांचे ज्योतिर्लिंग. या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की जितकी पुरातन ही शिवांची ही पिंड आहे तितकेच पुरातन याच्या आजूबाजूला जे वृक्ष आहेत आणि हे हे सर्व वृक्षांनी घेरलेल्या म्हणजे तयार केलेल्या मंडपरूपी मंडपरूपी मंदिरामध्ये हे ज्योत हे जे महादेवाचं शिवलिंग आहे हे स्वयंभू प्रकट झालेलं आहे.
आणि हे जे ऋषी स्वरूपातील वृक्ष आहे, जसे औदुंबर, पिंपळ, वटवृक्ष.
आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की महादेवांचं जे मूळ रूप आहे, महादेवांना आपण सगळ्यांना माहिती आहे की mahadev हे पंचमुखी आहेत, पाच मुख असलेले आहेत, पंचानन आहेत ते.
ए तिथून हे काढ, शूट काढून घे.
तर हे बघा, अशा प्रकारे पंचमुखी असलेले ही महादेवाची पिंड आहे.
ते चॅनलला टाकायचं त्या हिशोबाने.
तर महादेवांचं दर्शन घेऊन पुन्हा घराकडे निघतो आहे. आशा करते तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आवडलं असेल. इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी श्री स्वामी.